डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे पॉवर गेम 2. सदर वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये पाच जुलै दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. अर्थात शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानंतर. पॉवर गेम वन हा बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना फुटल्यानंतर झाला होता. म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे पॉवर गेम 2. शिवसेना काय राष्ट्रवादी काय, शिवसेना काय राष्ट्रवादी काय, सगळे पॉलिटिक्स इक्वल आहे. शिवसेना काय राष्ट्रवादी काय, सगळे पॉलिटिक्स इक्वल आहे. दुसरे तिसरे काहीच नाही, हा तर पॉवर गेमचा सिक्वल आहे. दुसरे तिसरे काहीच नाही, हा तर पॉवर गेमचा सिक्वल आहे. हा तर पॉवर गेमचा सिक्वल आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. शिवसेना काय राष्ट्रवादी काय, शिवसेना काय राष्ट्रवादी काय, सगळे पॉलिटिक्स इक्वल आहे. शिवसेना काय राष्ट्रवादी काय, सगळे पॉलिटिक्स इक्वल आहे. दुसरे तिसरे काहीच नाही, हा तर पॉवर गेमचा सिक्वल आहे. दुसरे तिसरे काहीच नाही, हा तर पॉवर गेमचा सिक्वल आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. आजचा प्रोड्युसर सुद्धा तोच आहे. आजचा प्रोड्युसर सुद्धा तोच आहे. आजचा डिरेक्टर सुद्धा तोच आहे. आजचा प्रोड्युसर सुद्धा तोच आहे. आजचा डिरेक्टर सुद्धा तोच आहे. फक्त हिरो बदलला असला तरी, फक्त हिरो बदलला असला तरी आजचा फायनान्सर सुद्धा तोच आहे. फक्त हिरो बदलला असला तरी आजचा फायनान्सर सुद्धा तोच आहे. आजचा फायनान्सर सुद्धा तोच आहे. चित्रपटांच्या फ्रेममधून ही वात्रटिका बघितली तर खरी गंमत कळेल, म्हणून दुसरं कडवं पुन्हा एकदा. आजचा प्रोड्युसर सुद्धा तोच आहे. आजचा डिरेक्टर सुद्धा तोच आहे.
आजचा प्रोड्युसर सुद्धा तोच आहे, आजचा डिरेक्टर सुद्धा तोच आहे. फक्त हिरो बदलला असला तरी आजचा फायनान्सर सुद्धा तोच आहे. फक्त हिरो बदलला असला तरी आजचा फायनान्सर सुद्धा तोच आहे. आजचा फायनान्सर सुद्धा तोच आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं, तिसरं आणि शेवटचं कडवं. आजचे लोकेशन चेंज असले तरी आजचे लोकेशन चेंज असले तरी कॉमेडीचाही तोच तडका आहे. माहिती आहे तुम्हाला पूर्वीचं लोकेशन कुठं होतं? गुवाहाटी. म्हणून आजचे लोकेशन चेंज असले तरी कॉमेडीचाही जुनाच तडका आहे. आजचे लोकेशन चेंज असले तरी कॉमेडीचाही तोच तडका आहे. क्लायमॅक्सची उत्सुकता असली तरी जळफळाटाचाही तोच भडका आहे. क्लायमॅक्सची उत्सुकता असली तरी जळफळाटाचाही तोच भडका आहे. जळफळाटाचाही तोच भडका आहे. पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं. आजचे लोकेशन चेंज असले तरी कॉमेडीचाही तोच तडका आहे. आजचे लोकेशन चेंज असले तरी कॉमेडीचाही तोच तडका आहे. क्लायमॅक्सची उत्सुकता असली तरी जळफळाटाचाही तोच भडका आहे. क्लायमॅक्सची उत्सुकता असली तरी जळफळाटाचा तोच भडका आहे. जळफळाटाचा तोच भडका आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं पॉवर गेम two.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.